कसे आहात सगळे मित्रांनो? आज ना तब्येतच ठीक नाही, बरंच नाही वाटत आहे. सारखं डोकं दुखतंय. तीन चार दिवस झालं की डोकं दुखायला चालू होतं. टेन्शन, डॉक्टर म्हणते टेन्शन घेऊ नका तुम्ही, टेन्शनने तुमचं डोकं दुखत आहे. काय टेन्शन घेऊ नका? हां, टेन्शनचं येतच नाही. तर दाजीची तब्येत ठीक नाही, दाजीची तब्येत परत खराब झाली. कालच दाजीला दवाखान्यात घेऊन गेले होते, त्यांना त्यांना परत पहिल्यासारखाच त्रास व्हायला लागला. टेन्शन तर येतच ना, असं थोडी आहे की टेन्शन घेऊ नका म्हणून. टेन्शन घेऊ नका असं म्हणायला लागतंय का ते? आपण मग ते टेन्शन येतं. ते दाजीच्या टेन्शनमुळंच मला नाही एवढं मनाला खराब वाटतं ना. तर काल म्हणत होते ॲडमिट करायला लागन, हां, पण बघू म्हणले ह्या दोन तीन दिवस ह्या गोळ्यात फरक पडला तर आहे, नाही तर मग बघू पुढं काय करायचं ते. मग हेच लय टेन्शन झालं मला. एक एक दिवशी ना कामात पण मन नाही लागत माझं. कामाला गेलं तरी सगळं ध्यान ना घरीच असतं की त्यांना बरं लागतंय की नाही, काय करतात काय नाही, जेवले का नाही, गोळ्या घेतल्या की नाही त्यांनी, सगळं ध्यान घरी लागतं. मग आज तर लवकरच आले. आज जास्तच त्यांना बरं वाटत नव्हतं. मोठा मुलगा पण घरीच होता आज, माझा अनुराग पण घरीच होता. आणि रोशन घरी असतो, रोशन घरी असून काय फायदा? ते फक्त जास्त कमी काय असेल तर फोन करून सांगतो तेवढं. मग काल जास्त झालं त्यांना, तर मग आज दोघं पण, मोठा मुलगा पण आणि मी पण घरीच आहे आज. त्या मोठ्या मुलाला म्हणलं तुझा कामाला, पण तो म्हणला नको मम्मी मी थांबतो घरी. म्हणलं आज आपाची तब्येत जरा बरोबर नाही आहे, तर मी थांबतो म्हणलं घरी. मी पण लवकरच जाऊन आले. आणि ह्याने काय होतं माझं ना लय डोकं दुखत राहतं, सारखं सारखं डोकं दुखत राहतं. आणि डोकं असं तसं पण नाही दुखत, लई साथी प्रमाणाच्या बाहेर डोकं दुखत. लय त्रास होतो डोकं दुखायला. एक तर एक तर ना ती थंडी ताप आल्याला बरं, पण ते डोकं दुखतं ना, त्याने खूप त्रास होतो मला. आता थोडंसं गोळी खाल्ली होती दुपारी, थोडंसं बरं वाटतंय आता. तर बसले बाहेर येऊन जरासं, वरती येऊन बसले. रोशन पण बसला इथं, त्याच्यापाशी येऊन बसले थोडंसं. आणि काय टेन्शन घेऊ नका म्हणून सांगता, टेन्शन यायला का वेळ लागतो का तेव्हा? खरंच ना. मी म्हणते ना, बाकी काय असावं, घरात खायला कमी असावं, पण ना माणसाच्या बघा दुखणी भाणी नसावं. हे दवाखाना तर कधीच नसावं. पाठीमागं आज किती वर्ष झाले मी दवाखाना झेलते, जवळजवळ दोन तीन वर्ष झालं दवाखाना, ह्याच्यातून बाहेरच पडायला नाही. लय त्रास, दवाखाना नको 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 झाले ते दवाखान्याने. करणार तर काय करणार? खूप कंटाळा येतो त्या दवाखान्यात जायचं म्हणलं की. आणि जावं पण लागतंय ना, असं थोडी आहे तब्येत ठीक नाही त्यांची, दवाखान्यात तर जावंच लागतंय ना. मला पण लय त्रास होतोय, पण आता काय सांगायचं त्यांना तरी? हां, त्यांना कसं म्हणायचं की मला त्रास होतोय, डोकं दुखतंय? काही सांगत नाही कोणाला.